आमच्याकडे ना कडधान्याच्या उसळी आणि पालेभाज्या सारख्याच बनवल्या जातात, म्हणजे अगदी रोजच उसळी ह्या असतातच, कारण की मुलांना उसळ ही खूप आवडते. तर आज मी हरभऱ्याची उसळ बनवत आहे. harbhare एक दिवस भिजत ठेवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे बनवत आहे. सोबतच मेथीची भाजीसुद्धा बनवणार आहे. तर आमच्याकडे सकाळी डब्याला उसळ ही बनते. माझ्या मोठ्या मुलीला उसळ खूप आवडते, म्हणजे डब्याला अगदी रोजच्या रोज दिली तरी ती खाईल. आणि घरात पालेभाज्या हे माझ्या लहान मुलींना आवडतात, त्यामुळे त्यांच्यासाठी मी पालेभाज्या बनवते. आता इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर सोबतच एक टोमॅटो चिरून घेऊया. कांदा आणि टोमॅटो हा मध्यम आकारात चिरायचा आहे. आता एका छोट्या कुकरमध्ये तेल गरम करत ठेवलं, आपण यात फोडणी देऊया. यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया, ती परतून घेऊया. तर आलं लसूण पेस्ट मी आठवडा 15 दिवसासाठी बनवून ठेवते, म्हणजे सकाळी डब्यासाठी काही घाई होत नाही, पटापट फोडण्या देता येतात. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूया आणि मग ते सगळं परतून घेऊया. फोडणीमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ताही घातला तरी चालेल. आज ना खूपच घाई होती, त्यामुळे मी काही जिरं, मोहरी, कढीपत्ता घालण्याच्या भानगडीत पडली नाही, कारण की अगदी मला अर्ध्या तासामध्ये डबा बनवून द्यायचा होता. तर यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घातला, तो परतल्यानंतर यामध्ये मसाला घातलेला आहे. हा मालवणी मसाला आहे. मालवणी मसाला नसेल तर तुमचा घरचा ठेवणीतला मसाला घाला. जर तुम्ही लाल तिखट घालत असाल तर सोबत थोडासा गरम मसाला आणि हळद घाला. आता यामध्ये जे भिजवलेले harbhare होते ते घातले आणि परतून झाल्यावर गरम पाणी बाजूला करत ठेवलं होतं ते पाणीही घातलं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला आपण एक उकळी आणून देऊया. झटपट होते ही, कुकरमध्ये शिजवल्यामुळे अगदी पटापट तयार होऊन जाते. आता जोपर्यंत त्याला उकळी येत आहे तोपर्यंत इथे मी भाजी मोडून ठेवली होती, साफ करून ठेवली होती मेथीची, त्याच्यातली जेवढी लागते तेवढी घेतली आणि बाकीची भाजी परत फ्रीजमध्ये ठेवून दिली. तोपर्यंत इथे उकळी आलेली आहे बघा. आता याला आपण कुकरचं झाकण लावून वाफ काढूया, म्हणजे अगदी मंद आचेवर एक 10 मिनटं ते 15 मिनटं शिजू देऊया. मी harbhare भिजवतानाच काय करते की harbhare भिजवताना त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालते. मीठ घातल्यामुळे त्या हरभऱ्यांमध्ये अगदी व्यवस्थित मीठ जातं आणि ते harbhare अळणी असे लागत नाही. इथे मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे, ती निथळत ठेवूया आणि ती निथळेपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे एक लसूण घेतलेला आहे, त्यातल्या काही पाकळ्या घेते आहे लसणाच्या आणि सोबतच 2 कांदे आणि 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत, म्हणजे आमच्या घरात तिखट जास्त खाल्लं जात नाही, पण तिखट मिरच्यांनी पण मेथीची भाजी अगदी छान होते.
इथे मेथीच्या भाजीची तयारी करत करतच आपले harbhare शिजलेले आहेत. आता ते harbhare थंड होण्यासाठी ठेवूया बाजूला आणि तोपर्यंत मेथीची भाजी करून घेऊया. तर इकडे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मिरचीचे थोडे मोठे असे काप केलेले आहेत आणि लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसणीच्या पाकळ्यांची सालं काढलेली नाही आहेत आणि असाच लसूण ठेचून जेव्हा आपण कुठल्याही पालेभाजीमध्ये घालतो ना तर अगदी छान चव येते, म्हणजे भाजीलासुद्धा. आणि भाजी खाताना जर दाताखाली लसूण आला तर त्याची चव अगदीच छान लागते. आता लोखंडी तव्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण फोडणी घालत आहोत. पहिलं लसूण घातले आणि त्यानंतर लगेचच मिरच्या घातलेल्या आहेत. ह्या थोड्याशा परतून घेऊया. आता त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. तुम्हाला बऱ्याच जणांना हा प्रश्न पडेल की मेथीच्या भाजीत कांदा कसं काय बरं, तर कोकणी पद्धतीत शक्यतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही पालेभाज्या ह्या कांद्याशिवाय बनत नाहीत. तर अशी भाजी पण बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता जोपर्यंत कांदा शिजत आहे त्यामध्ये फोडणीमध्ये तोपर्यंत इथे भाजी कापून घेऊया. कोकणातला भाग सोडला तर महाराष्ट्रात इतरत्र अशी मेथीची भाजी कधीही कापली जात नाही, पण कोकणी पद्धतीत भाजी ही कापूनच बनवली जाते. मी शाळेत असताना जेव्हा कधी मेथीची भाजी डब्याला घेऊन जायची तेव्हा माझ्या मैत्रिणी नेहमी म्हणायच्या की तुमची मेथीची भाजी फारच वेगळी असते, आम्ही असं कांदा घालत नाही, खोबरं घालत नाही. पण तरीही त्या सर्व मी आणलेल्या डब्यातल्या भाजीच्या आस्वाद घ्यायच्या आणि म्हणायच्या भाजी अगदी छान झाली आहे. आपला महाराष्ट्र आहेच विविधतेने नटलेला. जसं मैला मैलावर बोली भाषा बदलते, अगदी तशीच खाद्यसंस्कृतीही बदलते. इथे आपली भाजी कापून झालेली आहे, कांदा परतलेला आहे. कांदा हा जास्त लालसर असा परतायचा नाही, तर थोडासा ट्रान्सपरंट होईल असा परतायचा आणि त्यानंतर त्यामध्ये ही चिरलेली भाजी घालायची. आता हे सगळं परतून घेऊया, सोबतच मीठ घालूया. जेव्हा मेथीची भाजी बनवतो त्याला आपसुकच खूप पाणी असं सुटतं आणि म्हणूनच मेथीची भाजी शिजवताना गॅस मंद आचेवर ठेवू नये. आता ही भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे, त्यामध्ये आपण ओलं खोबरं घालूया. असं ओलं खोबरं घातलं ना की शक्यतो भाजी अशी कडवट होत नाही, म्हणजे ही भाजी चिरून केलेली आहे त्यामुळे कडवटपणा भाजीत उतरतो. तर तसं होऊ नये म्हणून यामध्ये खोबरं घालायचं आहे आणि खोबऱ्याबरोबर ही भाजी अगदीच छान लागते. तर इथे मेथीची भाजी तयार झालेली आहे आणि सोबतच कुकरची पूर्ण वाफ गेलेली आहे. आता त्यानंतर आपण हे harbhare शिजलेत का ते बघूया. अगदी व्यवस्थित harbhare शिजलेले आहेत. यामध्ये आपण वाटण घालूया. हे कांदा खोबरं भाजून केलेलं वाटण आहे. सोबतच त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे म्हणून त्याचा रंग असा हिरवट असा आलेला आहे. आता या हरभऱ्याच्या भाजीला एक उकळी काढून घेऊया, म्हणजे वाटप आहे ना ते सगळं एकजीव होईल. पाणी जितकं पाहिजे तितकं घालावं, कितकं दाटसर पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे इथे पाणी घालायचं आहे. तर इथे छान अशी उकळी आलेली आहे. थोडीशी भाजी दाटसर वाटत आहे म्हणून त्यामध्ये गरम पाणी घातलं आणि सोबतच कोथिंबीर घातलेली आहे. तर थोडीशी पूर्वतयारी आपला डबा अगदी वेळेत बनवते.
जसं की आलं लसूण पेस्ट तयार करून ठेवणं असो किंवा कांद्या खोबऱ्याचं वाटण तयार करून ठेवणं असो किंवा खोबरं खरचून ठेवणं असो, ह्या सर्व पूर्वतयारी आपला सकाळचा जो वेळ असतो म्हणजे जे पॉवर आवर्स असतात त्यामध्ये अगदीच उपयोगी पडतात. बघा, एक अर्ध्या तासामध्ये माझ्या दोन भाज्या आणि भाकऱ्या बनवून झाल्या. सकाळची घाई तर सर्वांनाच असते, मग ते डबा बनवणं असो, शाळेत जाणं असो किंवा कामासाठी बाहेर जाणं असो, पण या सर्वांमध्ये वेळेचं नियोजन जर चांगलं असेल ना तर त्या घाईचा आपल्याला त्रास होत नाही. उलट ठरवलेलं काम वेळेत उरकलं याचं आपल्याला समाधानच वाटतं. सकाळच्या घाई गडबडीत आज व्हिडिओ शूट करायचा असं ठरवलं आणि जमलं बुवा. अर्ध्या तासामध्ये भाज्याही झाल्या, भाकरी झाली आणि व्हिडिओही शूट करून झाला. तर असा हा आमच्या दोघांचा कामाचा डबा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.